मजबूत नको, मजबूर सरकार हवंय. एकहाती सत्ता नकोय, त्यापेक्षा मिलीजुली सरकार असणं चांगलं, हे तारे तोडलेत आदित्य ठाकरेंनी. महाराष्ट्रातल्या अखेरच्या टप्प्यातील मतदान होत असताना आदित्य ठाकरेंचं हे वक्तव्य चर्चेत आलंय. एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत आदित्य ठाकरे यांनी कुठल्याही एका पक्षाला बहुमत नकोय या अर्थाचं धक्कादायक विधान केलंय. नेमकं काय म्हणायचंय त्यांना? महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात हे असं बोलण्यामागं काय कारण आहे ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Strong leader is a strong country असं नेहमी म्हटलं जातं, पण हा समज कसा चुकीचा आहे हे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे समजवताना दिसतायत. एकहाती सत्ता नकोच, त्यापेक्षा मिलीजुली सरकार देशाच्या हिताचं, ही असली वक्तव्य चर्चेत आली नसली तर नवलच. आदित्य ठाकरे यांनी लोकमतला दिलेल्या मुलाखतीत हे वक्तव्य केलंय. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातल्या तोफा धडधडत होत्या तेव्हाच आदित्य ठाकरेंनी प्रसारमाध्यमांच्या कार्यालयाला भेटी देणं सुरू केलं. अशाच एका भेटीत दिलेल्या मुलाखतीतली त्यांची वक्तव्य आता चर्चेत आली आहेत. दोन पक्ष संपवण्याच्या नादात भाजप स्वतःच संपेल असं म्हणत त्यांनी महायुती सरकारवर मजबूत टीका केली, पण त्याच वेळी ताकदवान नेत्याची आवश्यकता नाही असंही काही ते बोलले. दोन हजार चौदा नंतर आपल्याला strong leader is a strong country हा समज खोटा असल्याचं लक्षात आलं असं आदित्य म्हणालेत. तेव्हा त्यांचा रोख अर्थातच मोदींकडे होता. मोदी स्ट्रॉंग लीडर आहेत हे एका अर्थी कबूल करताना त्यांनी अशा नेत्यांची आवश्यकता नसून मजबूर सरकार किंवा मिलीजुली सरकार हवं असंही वक्तव्य केलं. कुठल्याच एका पक्षाला एकहाती सत्ता मिळू नये असं मत आदित्य ठाकरेंनी व्यक्त केल्यावर आश्चर्य व्यक्त होते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.